जिभेवर रेंगाळणारी आंबट गोड चव, कढी भाताच्या ताटाची तर न्यारीच आहे ढब. फोडणीचा तो सुगंध आणि आल्याचा तो स्वाद, फोडणीचा तो सुगंध आणि आल्याचा तो स्वाद, तृप्त होतो आत्मा जेव्हा मिळतो कढीचा आस्वाद, तृप्त होतो आत्मा जेव्हा मिळतो कढीचा आस्वाद. नमस्कार मंडळी, काल मी घरीच मस्त दह्यांची कढी केली होती. आपल्या इकडे कढींचे अनेक प्रकार आहे, पण मी कोणत्या पद्धतीने कढी करते हा ब्लॉग आज खूप खास आहे. याच्यामध्ये मी माझ्या काही खास टिप्स आणि मी कशा पद्धतीने करते हे तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तर आपल्याला कडीसाठी इकडे मस्त दही किंवा ताक लागतं. मी इकडे ताजं दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं, मीठ घालायचं, आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये साखर पण ॲड करू शकता, ज्यांना कोणालाही आंबट गोड अशी चव आवडत असेल तर. पण आम्हाला गोड चव आवडत नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये फक्त मीठ टाकून घेतलं, बेसन घातलं आणि त्याच्यामध्ये जसं हवं तसं पाणी तुम्ही टाकून घ्यायचं आणि रवीने त्याला छान असं घुसडून घ्यायचं. या गोष्टीची काळजी ठेवायची की त्याच्यामध्ये बेसनाच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे. आणि इकडे असं मस्त आपण हे मिश्रण रेडी करून घ्यायचं. आणि मी मिक्सरमधून हिरव्या मिरच्या वगैरे काढत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला पुढे मी कशा पद्धतीने करते हे तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तर मी इकडे खलबत्त्यामध्येच बनवते, जे काही मला ठेचून घ्यायचं असलं ते मी याच्यातच घेते. सगळ्यात आधी तर मी इकडे कच्चे धने घेतले आहे, जे साबूत धने राहतात ते खलबत्त्यामध्ये टाकून द्यायचे आणि असं दरदरा म्हणतो ना पिसणं, त्याला असं ठेचून घ्यायचं जाडसर, त्याचे फक्त दोन चारच असे तुकडे झाले पाहिजे. तुम्ही खलबत्त्याच्या साहाय्याने ठेचलं ना खूप छान अशी चव येते. इथे छान अशी जाडसर इकडे पूड तयार करून घ्यायची आणि नंतर एका प्लेटमध्ये त्याला काढून घ्यायची. तुम्ही असं फिरून जरी घेतलं ना मस्त छान असा त्याला फ्लेवर पण येतो धने टाकलं की. नंतर त्याला काढून घ्यायची. फोडणीसाठी कशा पद्धतीने इकडे तयारी करून घ्यायची ते मी तुम्हाला सांगते की फोडणी मी कशा पद्धतीने देते आणि तुम्हाला पण ही ट्रिक खरंच खूप आवडेल. सगळ्यात आधी तर खलबत्त्यामध्ये मी इकडे मिरच्या टाकून घेतल्या, सोललेला लसूण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि आल्याचा एक तुकडा त्याच्यामध्ये घालायचा आणि वरून मीठ घालायचं. मीठ घातल्यावर काय होतं, त्याने मस्त छान असं ठेचल्या जातं. तशाच जर मिरच्या असल्या ना सॉफ्ट की त्या ठेचल्या जात नाही, पण मीठ कसं रफ राहतं ना थोडंसं, मीठ टाकून कोणतीही गोष्ट ठेचली ना ती व्यवस्थित चांगल्या पद्धतीने एकदम बारीक होते आणि ती व्यवस्थित ठेचल्या जाते. अशा पद्धतीने जर तुम्ही ठेचून घेतलं ना कढीला खरंच खूप छान असा फ्लेवर येतो बरं का. आणि असं जाडसर तिला ठेचून घ्यायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. फोडणीसाठी इकडे एक मस्त मोठं पातेलं घ्यायचं जेणेकरून कढी पण उतू जाणार नाही. सगळ्यात आधी तर त्याच्यामध्ये दोन पडी मी इकडे तेल घालून घेतलं. फोडणीला जिरं घालायचं, मोहरी घालायची आणि मस्त इकडे छान अशी फोडणी द्यायची. जिरं इकडे मस्त तडतडून झालं की जे आपण धने कुटून घेतले होते ते धने पण त्याच्यामध्ये टाकू द्यायचे आणि तेलामध्ये त्याला पण मस्त छान तडतडू द्यायचं.
त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याने कढीचा छान असा फ्लेवर येतो बरं का. आणि कढीपत्त्याशिवाय तर कढी होणारच नाही. कढीचा जो कढीपत्त्याचा जो फ्लेवर राहतो तो कढीमध्ये आलाच पाहिजे असतो. त्याच्यानंतर जे आपण पेस्ट तयार करून घेतली होती हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रकाची, ती पण त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि आपण मीठ आधीच टाकलं होतं, या गोष्टीचं सुद्धा लक्ष राहू द्यायचं, कारण आपण पुन्हा मीठ जर टाकलं तर आपली कढी खारट होईल. त्याच्यामुळे आपण आधीच इकडे मीठ टाकलेलं आहे. हळद तेलामध्येच सोडायची, कारण त्याच्यामुळे एक प्रकारचा जो तरंग राहतो तो पण कढीला छान येतो. आपण कढीमध्ये जर आधीच हळद टाकली तर तो तरंग जो तर्री म्हणतो ते येत नाही. आणि हळद जर तेलामध्ये टाकली की छान पद्धतीने असा मस्त तरंग येतो आणि कढीला रंगसुद्धा छान पद्धतीने येतो. त्याच्यानंतर जे आपण दही बेसनाचं जे मिश्रण केलं होतं ते त्याच्यामध्ये ओतून द्यायचं आणि कढीला मस्त छानपैकी उकळ्या येऊ द्यायच्या. त्याला पाच दहा मिनिट मस्त गदगद असं शिजू द्यायचं आणि छान इकडे उकळ्या आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. मी कोथिंबीर इकडे चिरून ठेवली आहे आणि आपल्या कढीला पण इकडे मस्त छान अशी उकळी आलेली आहे. कढी जितकी चांगल्या पद्धतीने उकळेल तितकीच ती कढी प्यायलासुद्धा आणि खायलासुद्धा छान लागेल. आणि कढी भाताचं कॉम्बिनेशन खरंच खूप छान लागतं. थंडीच्या दिवसामध्ये कढी भात मिळाला ना तर फार मज्जा येते. आणि बासी कढी ज्याला म्हणतात ना, म्हणतो ना आपण एक दिवस पुराणी कढी, ती मला फार आवडते. तुम्ही हीच कढी दुसऱ्या दिवशी खाल्ली ना खरंच खूप छान आणि टेस्टी लागते बरं का. इकडे आपली कढी रेडी झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ त्याला त्याच्यावरती झाकण झाकायचं, कारण कोथिंबीरचा जो फ्लेवर राहतो तो पण त्याच्यामध्ये उतरून जातो. इकडे आपली कढी मस्त रेडी झाली आहे. तुम्हाला कढीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हक्काने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करा. चला तर माझं ताट पण इकडे रेडी झालं आहे. मस्त एन्जॉय करायचं, खात राहायचं, खुश राहायचं आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. चला तर मग बाय.